साहेब कृषी मंत्र्यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ सोडण्याचा प्रयत्न केला आहे आता कृषी मंत्री म्हणतात की शेतकऱ्यांना कर्जमाफी हे साखरपुडा लग्नासाठी पाहिजे का अतिशय दुर्दैवी स्टेटमेंट आहे कृषी मंत्र्यांचं खरं तर हे सरकारच असंवेदनशील झालेलं आहे शेतकऱ्यांचे यांना प्रश्न कळत नाहीत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात घोषणा केली होती शेतकऱ्यांना भ्रमित केलं होतं फोटो आश्वासन दिलं होतं लाडक्या बहिणीला सुद्धा फोटो आश्वासन दिलं होतं सगळ्यांना खोटी आश्वासनं देऊन केवळ सत्ता मिळवण्यासाठी काय वाटेल ते बोलायचं अशा प्रकारचे यांनी आमिष दिले मतदान घेतलं आणि आता राज्यावर राज्य राज्य स्थापन केलं आहे जबाबदारीची पदं दिलेली जे मंत्री जर असं बोलत असतील तर महाराष्ट्राचं जनतेचं हे दुर्दैव आहे असंच म्हणावं लागेल नारायण राणे म्हणतात की पुढे येणाऱ्या निवडणुकीपर्यंत शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना हा पक्षच राहणार नाही हे कोण बोलत आहे नारायण राणे नारायण राणे साहेबांचा कोणता पक्ष आहे मुळात ते स्वतः शिवसेना बाळासाहेब ठाकरे म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात होते त्यानंतर त्यांना या पक्षातून काढून टाकण्यात आलं त्यानंतर ते काँग्रेस पक्षात गेले ते काँग्रेस पक्षानंतर पुन्हा त्यांनी भाजपमध्ये गेले त्यानंतर त्यांचा एक मुलगा जो आहे तो आता पुन्हा त्या गद्दार सेनेमध्ये गेलेला आहे त्यांचा पक्ष कोणता कुणी बोलावं हो, ज्याला राजकीय आधार आहे जो नैतिकतेनं वागलेला आहे अशा लोकांनी असं बोललं तर ठीक आहे पण ज्यांना राजकीय जे काही भूमिकाच नाही आहे ज्यांना ज्यांनी स्वतःच अनेक दलबदल केले आहेत अशा लोकांनी हा पक्ष राहणार आहे नाही राहणार ना आहे या संदर्भात चर्चा करणं अतिशय गैरवाजवी आहे त्याच्यावर त्यांना कोणी सिरियस घेत नाही आणि त्यांच्या बोलण्याला काही अर्थ देखील नाही आहे